नमस्कार, मी सर्जेराव साळवे, Star India one मध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत करत आहे. तर आताची सर्वात मोठी बातमी.
पाच टर्म आमदार आहात, आपलं नाव मंत्रिपदाच्या चर्चेमध्ये आहे, काय वाटतं?
बघा की ज्या पद्धतीचं कामकाज सव्वा दोन वर्षाच्या सरकारमध्ये झालं, ज्या कारणासाठी आम्ही महाराष्ट्रात सत्ता परिवर्तन केलं, तो उद्देश सार्थ झाल्याचा आज या ठिकाणी दिसून येते. महाराष्ट्राच्या जनतेच्या मनामनामध्ये माननीय मुख्यमंत्री आणि सर्वांनी ज्या पद्धतीचा ठसा उमटवलेला आहे, ज्या पद्धतीची जोरदार बॅटिंग माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सव्वा दोन वर्ष केलेली आहे, त्यामुळे हे सरकार आलेलं आहे आणि लोकांचा खूप प्रतिसाद मिळालेला आहे, अभूतपूर्व असा विजय मिळालेला आहे आणि अभूतपूर्व अशा जागा मिळालेल्या आहे. हे सर्व सरकारच्या सव्वा दोन वर्ष केलेल्या कामाची पावती आहे.
तर विदर्भात विदर्भामध्ये ज्या प्रकारे लोकसभेमध्ये फटका बसला, मात्र महायुतीला विधानसभेला फटका बसला नाही, यामागे काय कारण?
आपण जर
लोकसभेमध्ये काय झालं होतं, लोकसभेमध्ये त्यांनी खोटं नरेटिव्ह पसरवलं होतं, आपल्या सर्वांना माहीत आहे. अनुसूचित जाती जमाती आणि मुस्लिम समाजाच्या लोकांमध्ये इस्लाम खतरे में, आरक्षण खतरे में आणि संविधान खतरे में अशा पद्धतीचा भ्रम निर्माण केला. काहीच खतरेमध्ये नव्हतं, खतरेमध्ये काँग्रेस होती आणि आपला खतरा वाचवण्यासाठी त्यांनी लोकांमध्ये फेक नरेटिव्ह सेट केला आणि त्याचा त्यांना फायदा मिळाला होता. परंतु लोकांनाही लक्षात आलं आणि विधानसभेमध्ये ती चूक लोकांनी केली नाही जे लोकसभेमध्ये केली, आणि त्यामुळे हा निर्णय जो आलेला तो ऐतिहासिक आहे आणि अभूतपूर्व आहे.
काँग्रेसच्या भावी मुख्यमंत्र्यांची स्वप्न भंगलीत का सगळी? विदर्भातून मोठ्या जागा झाल्या, राहुल गांधी असतील यांच्या सभा झाल्या.
हे बघा, ज्या शिवसेनेबद्दल ते बोलत होते, आज तुम्ही विचार करा की महाविकास आघाडीचे तिन्ही पक्ष मिळून एकट्या शिंदे साहेबाच्या शिवसेनेचे बरोबरी करू शकत नाही. तिन्ही पक्ष मिळून, त्या तिन्ही पक्ष मिळून पन्नासच्या खाली आहे, छेचाळीस आहे आणि आपले आमदार सत् सत्तावन्न निवडून आलेले आहे. तर त्यामुळे कोणी जर निवडणुकीच्या पूर्वी हे सांगितलं असतं तर कदाचित कोणाला विश्वास बसला नसता की महाविकास आघाडी ही पन्नासचा आकडा गाठू शकली नाही आणि एकट्या शिवसेनेने फिफ्टी सेवन प्लस जे आता एकसष्ट आमदार झालेले आहे. आणि खऱ्या अर्थाने खरी shivsena कोणती आहे हे त्यांनी या ठिकाणी दाखवून दिलं, महाराष्ट्राच्या मतदारांनी दाखवून दिलं आणि shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराला जो घेऊन समोर गेला त्याच्या मागे महाराष्ट्राचे शिवसैनिक आणि हिंदुत्ववादी मतदान जमा झालं.
नाही, प्रश्न तो नाहीये की भावी मुख्यमंत्री म्हणून तुमच्या विदर्भातलेच होते, ते ब्रेक्स लागले होते, मोठी तयारी होती,
आता ते कशा पद्धतीने निवडून आलेले आहे आणि जर थोडासा इशारा झाला असता तर त्यांचाही करेक्ट कार्यक्रम झाला असता, पृथ्वीराज चव्हाण सारखा झालाच असता.
होता वाटतं वाटतं
ते बॅलेटवर निवडून आलेले आहे थोड्याशा मतांनी, आपल्याला सर्वांना ठाऊक आहे. त्यामुळे थोडंसं कुठेतरी आम्ही कमी पडलो असं वाटतंय.
सर,
म्हणजे तयार तयारी होती तुमची त्यांना, तयारी होती तुमची त्यांना पाडण्याची.
तिथं आता तुम्हाला दिसूनच राहिलं ना, प्रदेशाध्यक्षाची अशी अवस्था झाली आहे.
म्हणजे खुलं चॅलेंज, खुलं चॅलेंज.
हां,
मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी वर्षावरून पॅकअप केलं अशी माहिती मिळते आहे. मुख्यमंत्री म्हणून परत येतील असं वाटतं.
नाही, ऑलरेडी तुम्ही दोन दिवसापूर्वी अशी बातमी बातमी पाठवली होती. आता ते गेलेले आहे, परत येतील. आणि शेवटी ते काळजीवाहू मुख्यमंत्री आहे, खऱ्या अर्थाने महाराष्ट्राची काळजी घेणारे मुख्यमंत्री आहेत ते. आणि ते आता सध्या कुटुंबासह नेहमी जात असतात, ते गेलेले आहे आता सध्या.
म्हणजे पुन्हा येणार ते.
मध्य नागपूर मध्य नागपूरचे पराभूत उमेदवार बंटी शेळके यांनी नाना पटोलेंवर थेट आरोप केला आहे की त्यांनी काँग्रेस किंवा भाजपला काँग्रेस काँग्रेस संपवण्याचं काम करतायत, भाजपला पण मदतीचं काम करतायत.
आता ते मध्यंतरी ते भारतीय जनता पक्षात होते, त्यामुळे काही संबंध आहे त्यांचे, तर कदाचित काही अंदर की बात होऊ शकते, त्याला काय
आर एस एस
तुम्हाला काय माहिती आहे का अंदर?
ते अंदरची बात बाहेर सांगायची नसते.
सर, अ, तुमचं नाव मंत्रिपदाच्या चर्चेत आहे. तुम्हाला जर मिळाली संधी तर कशामध्ये काय कोणत्या पदावर काम करावं असं वाटतं?
असं आहे की मंत्री करण्यास सरकारचा निर्णय, मी अनेक वर्षापासून पक्षाचं काम करत आहो, आज तीस वर्ष झाले. सात वेळा मी महाराष्ट्राची विधानसभा निवडणूक लढलेलो आहो ध आणि पाच वेळा निवडून आलेलो आहो. माझा अनुभव आहे. स्वतः माननीय मुख्यमंत्री महोदयांनी माझ्या मतदारसंघाच्या कार्यक्रमात लोकांना आवाहन केलं होतं की तुम्ही आशिषला आमदार करा, मी त्याला नामदार करतो. त्यामुळे अपेक्षा आहे, असणं स्वाभाविक आहे. माझ्यापेक्षा माझ्या मतदारसंघाच्या जनतेच्या अपेक्षा जास्त आहे. एक प्रदीर्घ अनुभव मला आहे. ज्या सहा जिल्ह्यातून मी येतो त्या सहा जिल्ह्याला पंच्याण्णव ते नव्याण्णव, दोन हजार चौदा ते एकोणीस आणि एकोणीस ते चोवीस या तिन्ही सरकारमध्ये संधी मिळाली नाही. त्यामुळे सर्व कार्यकर्ते आणि शिवसैनिकांची इच्छा असणं स्वाभाविक आहे आणि त्या विनंतीचा मुख्यमंत्री महोदय विचार करतील अशी मला अपेक्षा आहे.
मुख्यमंत्र्यांचा
ईव्हीएम
वडेट्टीवारांनी
मुख्यमंत्र्यांचा
ईव्हीएम
शुभेच्छा दिल्यात,
मुख्यमंत्र्यांचा विशेष जीव आहे तुमच्यावरती. रामटेक विधानसभा क्षेत्रावरती फार प्रेम आहे. तुम्हाला मंत्रिपद मिळेल याची खात्री आहे का?
ते शेवटी तो निर्णय मुख्यमंत्री आणि सरकारचा असतो, आमच्या गटनेत्यांचा आहे. शिंदेसाहेब या संदर्भामध्ये निर्णय करतील असं मला विश्वास आहे.
वडेट्टीवारांनी शुभेच्छा दिल्यात फडणवीसांना.
आता चांगली बाब आहे, त्याला असं चांगलं स्पोर्टिंग स्पिरिट असलं पाहिजे.
मनातून बोलले आहेत सर ते, शुभेच्छा दिल्या आहेत पण मनातून पण बोलले आहेत.
म्हणजे हा
धन्य त्यांना धन्यवाद आहे माझा.
<laughs> ठीक आहे, thank you.
Thank you.
मदत लाभली.
ए ए
जात आहे की अनेक मतदारसंघामध्ये सेम आकडा आहे जो आला आहे.
बघा, रडीचा डाव असतो हा. मी इथे एकच प्रश्न विचारतो, तुम्हाला ईव्हीएम वर विश्वास नाही ना? एकदम सिंपल प्रश्न आहे माझा. ईव्हीएम वर जर त्यांचा विश्वास नाही आहे तर ईव्हीएम मुळे जे लोक निवडून आले त्या सर्वांनी राजीनामा द्यावा. आपण केंद्रीय निवडणूक आयोगाकडे जाऊ आणि त्यांना विनंती करू की या जागेची निवडणुका घ्या. विश्वास नाही आहे ना, ज्या सिस्टममध्ये व्यवस्था आहे त्या सिस्टममधून तुम्ही निवडून आले कसं मान्य करणार तुम्ही?
मग याला चॅलेंज आवड
त्यामुळे त्यामुळे माझं असं म्हणणं आहे की जेवढे काँग्रेसचे खासदार किंवा महाविकास आघाडीचे खासदार आणि आमदार निवडून आलेले आहे त्यांचा ई व्ही एमवर विश्वास नाही आहे. असा विश्वास अविश्वसनीय ई व्ही एमवर निवडून आल्यामुळे त्यांनी त्याचा राजीनामा द्यावा आणि त्यांच्या जागेची आपण बॅलेट पेपरने निवडणुका घेऊया आणि दूध का दूध पाणी का पाणी करूया.
पण
हा हा चॅलेंज
ज्या
आव्हाडांनी याला चॅलेंज दिलंय.
हा चॅलेंज ऍक्सेप्ट केला आहे.
हा आव्हाडांनी हा तुम्ही
थोड्याच वेळापूर्वी बोलले ते की तुम्ही या ह्याच्यावरती आम्ही तयार आहोत.
तुम्ही बॅलेट पेपरवर निवडणूक घ्या, आम्ही राजीनामे द्यायला तयार आहे.
माझं काय म्हणणं आहे, जे जेवढ्या जेवढ्या लोकांना विश्वास नाही आहे त्या सर्वांनी शपथपत्र द्यावं मीडियासमोर, त्यांचा राजीनामा आपण स्वीकार करू आणि निवडणूक आयोगाला विनंती करू, गरज पडली तर परत कायदा सरकार पुढे जाऊ आणि जे काही त्याच्या संदर्भामध्ये मत मतपत्रिकेद्वारे जे मतदान होऊ शकतो त्याच्या संदर्भामध्ये आपण परत तशी व्यवस्था निर्माण करू.
पण ते
ज्यांना विश्वास नाही त्यांच्यासाठी, ज्यांना विश्वास
पण आव्हाडांनी ऍक्सेप्ट केलं ना हे चॅलेंज. त्यांचं म्हणणं आहे की बॅलेट बॅलेट पेपरवर घ्या आधी तुम्ही राजीनामा द्या, मग सगळ्या निवडणुका बॅलेट पेपरवर घ्या, ते म्हणतात ना.
त्यांनी राजीनामा, मग ठीक आहे ना, तर त्यांनी त्यांनी राजीनामा द्यावा, आपण त्यांच्या निवडणुका घेऊन टाकू.
ते ते पण तसं
Bus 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 bus, thank you, thank you.
Thank you sir.
Hello.